हाय हॅलो नमस्कार, मी कविता तुमच्या सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे दहा दिवसाच्या गणपती बाप्पांचा विसर्जनाचा दिवस. तर आज छान असे दहा दिवसाचे गणपती बाप्पांचं विसर्जन होणार आहे. तर आता माझं सगळं काम आवरून मी आता चालले माझ्या सासूबाईंच्या घरी. तर त्यांच्या घरचं सुद्धा आज गणपती विसर्जन होणार आहे दहा दिवसांचा. तर तिथेच चालली आहे दर्शनाला. आणि मुंगा बघा कसं भिंतीवरती चालतोय, हे बघा दिसतंय का कॅमेऱ्यामध्ये. आणि एकदम भारी आजचा ब्लॉग होणार आहे. आमच्या कोपरगावामध्ये दहा दिवसांच्या गणपती बाप्पांचं विसर्जन कशा पद्धतीने होतो आणि पूर्ण गावातले गणपती बाप्पा एकत्र येतात आणि पूर्ण मस्त एकत्र येऊन बाप्पांचं विसर्जन वगैरे केलं जातं, महा महाआरती वगैरे होते. तर ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. त्याच्या आधी मी जाते आता माझ्या सासूबाईंच्या घरी. गणपती बाप्पाला नैवेद्य बनवलं आहे मी, तर तेच घेऊन चाललेली आहे मी. आणि हे थोड्या वेळाच्या नंतर येणार आहेत. तर मी आता मनीषला घेऊन चालली आहे पुढे. मनीषला बरं मला सोडतो आणि मग हे सगळे नंतर येणार आहेत दुपारी. आणि आज शक्य जर झालं तर कामतघरच्या आत्यांच्या घरीसुद्धा जायचं आहे. बाप्पाचं दर्शन करून तर आलो आहे, तुम्ही ते पाहिलंय. त्यांचा म्हणजे एकदम आग्रह असतो नुसता की विसर्जनाला सुद्धा तुला यायचं आहे. मी बोलली की आत्याबरोबर आता दर्शन वगैरे घेऊन चाललोय, आता काय मी येणार नाही. आत्याने मला दम दिलाय, आत्यांनी बाबांनी तुला गणपती बाप्पाच्या विसर्जनाला यायचं आहे म्हणजे यायचं आहे. चिन्मईला आणि मला दम दिलाय दोघांना पण. पण आता बघूयात चिन्मई येतोय की नाही येतोय, पण मला जावंच लागेल कारण की आत्यांना थोड्याशा भाकरी पण घेऊन जायच्या आहेत त्याच्यामुळे. सो चलो, आता जर गेली तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला ते सगळं पाहायला भेटेलच. सो ब्लॉगमध्ये आता सगळ्यांनी कंटिन्यू राहा. हे मोदक बनवलेत मी बाप्पाला नैवेद्य घेऊन जायला. आणि इथे ही जास्वंदीची इतकी फुलं होती आणि थोडंसं दुर्वा घेतलाय मी. सो चलो आता.
चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुख शोभतो भरा, रुंझुनतीने पुरे चरणी लागल्या. जय देव जय देव जय मंगल.
टाळवा झालं घेतलं, आरती झाली आताच. आताच जाऊन आली आमच्या सासूबाईंच्या घरून गणपती बाप्पाचे दर्शन घेऊन, तिकडे मस्त जेवलं वगैरे. तर चला आता कामतघरला जायचं आहे गणपती विसर्जनाला आमच्या आत्यांच्या घरी. तर त्यांच्यासाठी थोड्याशा भाकऱ्या बनवते. तर चला आता पटपट उन्हावणे घेते आणि लगेच भाकऱ्या बनवायला सुरू चालू करते, कारण की आज तुम्हाला आमच्या कोपरगावचं गणपती बाप्पाचं विसर्जन पाहायला भेटेल. खूप भारी असतं आमच्या कोपरगावामध्ये गणपती बाप्पाचं विसर्जन. चला आता टाईमपास नाही करत, कारण की भाकऱ्या करायच्या आहेत मला. आत्याचं पण दहा पंधरा द्यायला लागतील आणि आमच्यासाठी घरातल्यासाठी पण लागतील. सो पटपट आता भाकऱ्या करून घेते, त्याच्यानंतर मग मला भेटते. चलो.
A few moments later.
बरोबर बरोबर.
रावण झाडी घेऊन निघाला, झाडी घेऊन निघाला, रावण झाडी घेऊन निघाला, झाडी घेऊन निघाला, झाडी घेऊन निघाला, झाडी घेऊन निघाला.
अरे नाचा ना, नाचत नाही बसून राहिल्या. कवा उठा, बाल्या डान्स करायचा, बाल्या डान्स, उठा. हे बघा ही आमची पोरा बारीक बारीक.
हाय कर. फटाके वाजता सगळी लोक पळाली. अरे ऐका करा, पण का बाई पण निघून गेली. मोरया मोरया, घेतला घेतला घेतला. अरे ऐका करा. तर मंडळी आता रात्रीचे बरोबर साडेआठ झालेले आहेत आणि आता आम्ही चाललोय आमच्या आत्याच्या घरी कामतघरला. त्यांचं गणपती बाप्पाचं विसर्जन आहे, तर आत्याने बोलवले तिकडे. तर आत्यांच्यासाठी इथे भाकऱ्या पण घेतल्यात बनवून मी. तर चला आता मोनिश जेवतोय. मोनिश जेवला की लगेच निघायचं आहे. आणि तर आता तुम्ही बोलणार की रात्रीचे साडेआठ वाजले तर मग कधी पोचणार तिकडे. आमच्या आत्याच्या घरचं गणपतीचं विसर्जन करायला हे साडेआठ नऊच्या दरम्यानच घरातून नेतात. आणि थोड्या वेळापूर्वी तुम्हाला मी आमच्या कोपरगावातला गणपती बाप्पांचं विसर्जन दाखवलं आणि महाआरती वगैरे. तर एकदम भारी वाटतं का तेव्हा एकत्र सगळ्या गावाचे गणपती येतात आणि मग मस्त भजन महाआरती वगैरे होते एकत्र. आणि तो मुमेंट इतका भारी असतो ना की असं वाटतं ते पाहतच बसावं, इतकं भारी वाटतं. तर चला आता आमच्या कोपरगावचे तर गणपती विसर्जन झालेले आहेत. तर आता आम्ही निघतोय आमच्या आत्याच्या घरी जायला. तर सो आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. हा बघा लक्की खिडकीतून कसा बघतोय आम्ही चाललोय तर. बाबू आता पप्पा येतील हा पिल्लू, पप्पा येतील हा. एक डोळा पिवला एक डोळा हिरवा कर. चलो आता मोनिश आणि मी चाललोय आणि चिन्मय गेलाय काल्हेरच्या धक्क्यावरती.
हा.
तर मंडळी, आताच आम्ही आत्याच्या घरून जाऊन आलो. गणपती बाप्पाचं अजूनपर्यंत काही विसर्जन झालेलं नाही आहे. अर्ध्या रस्त्यापर्यंतच सोडलं आणि आम्ही आलो, कारण की साडे अकरा सव्वा अकरा आम्हाला तिथेच जा वाजले. आणि मग त्यांचं गणपती विसर्जन व्हायला सा साडेबारा तरी वाजतील रात्रीचे, म्हणजे दुसरा दिवस उगवेल गणपती विसर्जन करायला. एकदम फुल धमाल मस्ती, नाचत उड्या मारत सगळे चाललेत नुसते. मी पण अशा उड्या बिड्या मारलेत ना की आता पाय दुखतात जाम. म्हणजे ते नाचत होती तोपर्यंत काय वाटलं नाही, पण जसे आता थांबले ना, बसले ना, तसे पाय दुखायचे चालू झाले. ए चिन्मय, तू किती वाजता आला? चिन्मय गेलेला काल्हेरच्या धक्क्यावरती गणपती बाप्पाचं विसर्जन बघायला. आणि लकीला आमच्या मोदक पाहिजे, जे आत्यांच्याकडून दिलेले आहेत आत्यांनी, ते मोदक पाहिजे. आणि आमच्या लकीला खूप जास्त गोड गोड आवडतं आणि सगळे आता केस गळत चाललेत गोड गोड खाऊन खाऊन. गणपतीमध्ये लकीची मज्जाच होती नुसती गोड गोड खायची. लकीला आणि सोनूला आमच्या गोड वस्तू खूप जास्त आवडते. तर आत्यांनी भरपूर असं काय काय दिलं आहे प्रसादामध्ये भरून सगळं, तर तेच खात बसले. तर चला, आता मी करते इथे व्हिडिओचा एंड. आणि तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त आणि मस्त राहा. चला म्हणजे बाय बाय.